मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही आरुषी आणि ही काव्या, जे काही आरुषीला कॉलेजमध्ये त्रास देत असतो तो मुलगा आता ह्या काव्या आणि आरुषीला तिथे दिसलेला असतो. तर आरोही लगेच आता त्या मुलाकडे येत असते. तो मुलगा तर नवरदेवाचा लहाना भाऊच असतो, म्हणजे पार्थचा लहाना भाऊ असतो. तो आणि जीवा दोघे एकमेकांशी बोलत असतात. हे सर्व काव्या बघते. आता तर काव्याला धक्काच बसतो. तर आरोहीसुद्धा त्या दोघांकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे आता ही काव्या बोलते की हा जीवाशी काय बोलतो, मी विचारतेच त्याला. तर काव्या लगेच त्या दोघांच्या तिथे जवळ जाऊन उभी राहते आणि या त्याच्या जवळ जाऊन त्याच्या खांद्यावर ही काव्या हात ठेवते आणि आरोही त्याच्या एक सनकन जोरात कानाखाली देते. तर काव्या त्याला बोलते की तू इथे काय करतोस रे? तर आता हा मुलगा या काव्याकडे बघतो. तर जीवा लगेच त्या दोघांच्या मध्ये येऊन उभा राहतो. त्यानंतर इकडे हा जीवा बोलतो की अगं तू असं काय बोलतेस की इकडे काय करतोस, म्हणजे तो तुला माहीत आहे का कोण आहे? तो माझा सक्का लहान भाऊ आहे, असं पण इकडे जीवा ह्या काव्याला बोलतो. आता तर काव्या आणि आरोहीला खूप मोठा धक्का बसतो. तर आता इकडे जीवा बोलतो की अगं आमच्या दादाचाच साखरपुडा आहे, मग तो इथे थांबणारच ना, तू याला ओळखतेस का काव्या? असं जीवा जेव्हा काव्याला विचारतो तर काव्या आता काय बोलावं काव्याला हे सुचत नसतं. तर आरोही काव्याकडे बघते. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की नाही, मी नाही ओळखत याला, मला वाटलं की हा कॉलेजमध्ये मुलगा असणारा इकडे कसा आहे असं मला वाटलं, बाकी काही नाही, असं काव्य ही जीवाला सांगते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा जीवा या युगबरोबर दोन्ही बहिणींची ओळख करून देतो. त्यावेळेस आता इकडे जीवा बोलतो की हे बघ, ही आहे काव्या आणि ही आहे आरोशी. त्यावेळेस आता इकडे युग हा या दोघींकडे बघत राहतो. त्यानंतर जीवा आता या आरोशीला बोलतो की हे बघ आरुषी, तुला जर इथून पुढे कॉलेजमध्ये काही प्रॉब्लेम आला तर तू युगला नक्कीच सांग, युग तुला नक्कीच प्रॉब्लेम तुझा सॉल्व्ह करेल, असं पण इकडे आता हा जीवा या आरुषीला बोलतो. तर आरुषी त्या युगकडे बघते. त्यानंतर काव्य ही जीवाला बोलते की आम्ही आहे ताईपाशी. त्यानंतर इकडे आता दोघी बहिणी आपल्या बहिणीच्या तिकडे निघून जातात. इकडे युग आणि जीवा दोघं एकमेकांकडे बघत राहतात. जीवा आता युगला बोलतो की आरुषी तुझी फ्रेंड पण होऊ शकते, एकाच कॉलेजमध्ये आहे तुम्ही. तर युग लगेच रागाने तिथून निघून जातो. तर जीवा लगेच बोलतो की याला काही होतंय नेमकं, राहून राहून तेच काही कळत नाही. एखादा हसून बोलला असता, परंतु नाही, ते जमणारच नाही. सगळीकडे याला अजिबात मान कसा घ्यायचा हेच माहीत नाही. असं बघायला मिळतं की आता इकडे नंदिनी ही समोर आलेली असते. तर नंदिनीकडे आता पार्थ खूप खुश होऊन बघत असतो. त्यावेळेस आता नंदिनी पण थोडीशी लाजत असते. नंदिनी लगेच तेथून पुढे निघून जाते आणि पार्थ तिकडे आपल्या मित्राशी बोलत असतो. त्यावेळेस आता तिकडे पार्थ थोडासा हळून बघतो तर नंदिनी समोर जाऊन बसलेली असते. तरी पार्थ पण हळूहळू नंदिनीकडेच बघत राहतो.
तर नंदिनी आता त्या पार्थकडे बघते आणि थोडीशी लाजू लागते. तर नंदिनीच्या मैत्रिणी बोलतात की अगं किती लाजतेस, एकदा बघ ना त्यांच्याकडे. तर नंदिनी थोडी त्यांच्याकडे बघते आणि थोडीशी हसते. तर आता पार्थ या नंदिनीजवळ जाऊन उभा राहतो, बोलतो की तुम्ही माझी मस्करी करताय ना, मी आलोच इथे आता. तर आता इकडे ह्या नंदिनीच्या दोन बहिणी असतात ना, त्या बोलतात की अहो जिजू, आम्ही हिला किती वेळचं तिकडे बघ म्हणतो, ही बघायला तयार नाही, बाकी काही नाही. त्यानंतर आता इकडे आबा आणि अजून एक जी काही आपली नंदिनीची बहीण असते त्या तिथून निघून जातात आणि हे दोघांना बोलतात की तुम्ही बोला. तर पार्थ आणि नंदिनी दोघी एकमेकांशी बोलू लागतात. पार्थ व नंदिनी समोर बसतात. तर आता इकडे नंदिनी हळूच पार्थकडे बघते आणि थोडीशी हसते. पार्थसुद्धा नंदिनीकडे बघतो, थोडासा हसतो. त्यानंतर आता इकडे नंदिनी या पार्थला बोलते की आरुषी आणि काव्या तुमच्या फॅमिलीत खूप मस्त रमल्यात बरं का. त्यानंतर इकडे पार्थ पण बोलतो की आमचा जीवा पण खूप खोडकर आहे. तेवढ्यामध्ये आता फोटोग्राफरवाला तिथे येतो आणि या पार्थला बोलतो की सर प्लीज एक फोटो. तर आता दोघांचा पण एक सुंदर असा फोटो हा फोटोग्राफरवाला काढतो. त्यानंतर आता हा फोटोग्राफरवाला दोघांना थोडंसं एकमेकांच्या जवळ बसण्यासाठी सांगतो, आणखीन थोडंसं एकमेकांच्या जवळ बसा असंही बोलतो. त्यानंतर आता दोघेही आणखीनच जवळ बसतात आणि एक फोटोग्राफरवाला मस्त फोटो काढतो आणि तिथून निघून जातो. त्यानंतर नंदिनी थोडीशी लांब होते आणि बसते. इकडे पार्थ पण थोडासा लांब होऊन बसतो. पुढे असं बघायला मिळतं की दोघे खूपच खुश असतात. त्यानंतर पार्थ या नंदिनीला बोलतो की आज आपण तर बोलत पण नाही ना. तर नंदिनी बोलते की कधी कधी न बोलणंसुद्धा एक बोलणंच असतं. त्यावेळेस आता इकडे हा पार्थ पुन्हा बोलतो की तुम्ही म्हणजे एक कविताच आहे. असं बोलल्यावर नंदिनी पुन्हा पार्थकडे बघते आणि थोडासा विचार करू लागते. त्यानंतर पार्थ उठून उभा राहतो. पार्थ बोलतो की आपल्या लग्नाची काय तारीख ठरली तुम्हाला माहीत आहे का? तर इकडे नंदिनी बोलते की आई बाबा तर म्हणतात की लगेचच करूया. त्यावेळेस आता इकडे पार्थ बोलतो की काही हरकतच नाही. तेवढ्यात आता इकडे नंदिनीचे बाबा आणि नंदिनीची आई शारदा हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यात आता शारदाची आई तिथे येते. नंदिनीचे बाबा बोलतात की ते बघ तुझी आई आली. तर इकडे शारदा बोलते की मला वाटलं उशिरा सांगितल्यामुळे येते की नाही कोणाला ठाऊक, परंतु आली वेळेवर. इकडे शारदा आणि नंदिनीचे बाबा दोघे आपल्या या शारदाच्या आईला जाऊन नमस्कार करतात. तर आता इकडे शारदाचे बाबा पण तिथेच असतात. तेव्हा शारदा ही आपल्या आईकडे बघत असते. आई आपल्या मुलाशी बोलण्यासाठी शारदाला सांगते, म्हणजे शारदाचा भाऊ असतो. त्यानंतर शारदा आणि इकडे शारदाचे मिस्टर दोघेही जेव्हा ह्या मामाचं दर्शन घेण्यासाठी जातात तर तो खूप भडकतो. तो बोलतो की मामा चार माणसांना सांगायची काही पद्धत वगैरे आहे की नाही? आयतेवेळी साखरपुड्याच्या आदल्या दिवशी कॉल करतात आणि साखरपुड्याचं कुठे आमंत्रण देतात का? असं पण इकडे हा शारदाचा भाऊ शारदाला बोलतो. तर आता शारदा बोलते की अरे दादा तसं नाही, किती घाई गडबड झाली तरी पण मी तुला सांगणार होते. तर इकडे नंदिनीचे बाबा या मामासमोर हात जोडतात आणि बोलतात की चुकलो आम्ही, ह्या वेळांच्या इथं आमच्या वाद नको, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. असं पण इकडे नंदिनीचे बाबा या आपल्या मामांना सांगतात. शारदा ही आपल्या भावाला बोलते की अरे दोन्हीकडचे पाहुणे इथे आहेत, प्लीज वाद नको करू, इथे तमाशा नको करू साखरपुड्यात, असं पण इकडे शारदा आपल्या भावाला सांगते. तर आता हा भाऊ खूप भडकतो आणि बोलतो की मी तमाशा करतो का? अगं जिथे मान नाही तिथे मी येणारच नव्हतो, परंतु आता काय करणार, आईचा खूप आग्रह चालला ना, त्याच्यामुळे यावं लागलं, असं पण इकडे हा मामा या आपल्या बहिणीला बोलतो. आता आरुषी आणि काव्या दोघी पुन्हा या युगकडे येतात. त्यानंतर आता इकडे काव्या या युगला बोलते की जाऊ दे, आपल्यामध्ये जे काही झालं ते आपण विसरून जाऊ, शेवटी आपण आता नातेवाईकच होणार आहोत, असं डोक्यामध्ये राग ठेवून नाही वागायचं, आता आपण पाहुणे झाले आहोत ना, असं पण काव्या या युगला बोलते. आरुषी जवळ उभी असते. तर आता इकडे काव्या लगेच बोलते की अरे तुझा भाऊ जर तुझ्याकडे रडत आला असता तर तू काय केलं असतं, लढलाच असता ना तुझ्या भावासाठी, मग मी पण तेच केलं, मी पण लढले माझ्या बहिणीसाठी, असं पण काव्या या युगला बोलते. त्यानंतर आता इकडे ही आपली जी काही शारदाची आई असते ना ती आपल्या मुलाला बोलते की अरे ती तुझी माफी मागते आणि तरी तू का ऐकायला तयार नाही आहे, आता पाहुणे येतील दे ना सोडून, असं पण इकडे ही शारदाची आई या दौलतला बोलते, परंतु दौलत काही ऐकायला तयार नसतो. त्यानंतर दौलत खूपच रागावलेला असतो. तर आता इकडे हे नंदिनीचे बाबा बोलतात की मी माफी मागतो तुमची, अहो शांत बसा. हे बोलतात की नाही नाही मी तर शांत बसणार नाहीच आहे. तर शारदा आपल्या भावाला खूप शांत करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ते ऐकायला तयारच नसतात. दुसरीकडे आता इकडे पार्थ, आरुषी, नंदिनी आणि काव्या हे चौघेजण एकत्र आलेले असतात. तर पार्थ आता या आरुषीकडे बघतो. आरुषीसुद्धा तेवढ्यात आता आरुषी ही आपल्या बहिणीला बोलते की अगं ताई मामा आलाय, मामाबरोबर आजी पण आली. त्यानंतर हळूच आता इकडे आरुषी या नंदिनीच्या कानात सांगते की अगं मामा खूप चिडलाय, त्याला हे जे काही साखरपुड्याचं इन्व्हायटेशन आहे ना ते लेट गेल्यामुळे तो भडकलाय, बाकी काही नाही, असं हळूच आरुषी या नंदिनीच्या कानात सांगते. तर आता पार्थ त्या दोघींकडे बघत राहतो. तिघी बहिणी या मामांजवळ येऊन उभ्या राहतात. तर आता इकडे नंदिनी या आपल्या मामांना बोलते की मामा चल आतमध्ये. त्यावेळेस आता मग हा दौलत मामा बोलतो की तुझ्या आईवर रागावलोय मी. तर नंदिनी बोलते की माझ्यावर तर नाही ना. त्यानंतर आता इकडे लगेच ही आपली ही नंदिनी बोलते की मग माझ्यावर नाही रागवले, मग माझ्याशी बोला ना. तर आता इकडे हा दौलत मामा लगेच या नंदिनीच्यावरून प्रेमाने हात फिरवतो. इकडे काव्यालाच बोलते की मामा. तेवढ्यात आता इकडे हे मामा बोलतात की तुम्ही पण माझ्या भाच्या आहेत. आता दोघी बहिणी खूपच खुश होतात. तर आजी बोलतात की बघितलं का आपण किती वेळचं डोकं खातो, नंदिनीने नुसतं इथे येऊन मामा म्हणून हाक मारली तर सर्व राग निघून गेला दौलतचा, असं आजी या आपल्या मुलीला बोलतात. आणि इकडे काव्या व आरुषी दोघेही या आपल्या आजीजवळ जाऊन उभ्या राहतात. तर शारदा लगेच या नंदिनीचं खूप कौतुक करत असते, बोलते की माझी नंदिनीच आहे तशी अगदी निर्मळ मनाची. नंदिनी ही इकडे आतमध्ये मामांना घेऊन येते आणि मामासमोर येऊन बसतात. त्यानंतर आता इकडे ही नंदिनीचे बाबा जे असतात ते या पार्थच्या आईवडिलांची ओळख मामांशी करून देतात. आता साखरपुड्याला तयारी झालेली असते. पार्थ हा हात जोडून बसलेला असतो आणि इकडे पार्थचे आईवडीलसुद्धा समोर पूजेसाठी बसलेले असतात.
तेवढ्या तिकडे रम्या ही आपल्या घरामध्ये बसलेली असते. रम्याची आई तिथे येते. रम्या ही चेहरा पाडूनच बसलेली असते. त्यानंतर तर रम्याची आई तिथे येते. रम्याला विचारते की सांग ना मी काय करू तुझ्यासाठी, तुला मगाशी काय बोलले होते की मला थोड्या वेळाने काय करायचं ते सांगशील म्हणून, मग आता सांग बरं मला काय बनवायचं तुला खायला. अगं तुझा मूड चांगला व्हावा त्यासाठी मी एवढं बोलतेस ना. त्यानंतर रम्या ही आपल्या आईला बोलते की आई अगं बघ ना कसे वागतात सर्वजण माझ्याशी. त्यानंतर आता इकडे साखरपुड्यामध्ये विक्रम काका हे दौलत मामाचा सत्कार समारंभ करत असतात. तर आता विक्रम लगेच बोलतो की हे बघा दौलत मामा, तुमची भाची नंदिनी हे आमच्या पार्थसाठी मागतोय तुमच्याकडे, काळजी करू नका, आम्ही व्यवस्थित सांभाळू आणि पटकन हो म्हणा आणि साखरपुड्यासाठी परवानगी द्या, असे विक्रम आता दौलत मामाला बोलतात. त्यानंतर आता दौलत मामा सर्वांसमोर बोलतात की मला तर खूप राग आहे, कारण लग्न ठरलं तरी मला ह्या बहिणीने एका शब्दाने विचारलं नाही. तर आजी लगेच बोलतात की अरे बाबा, ही बोलायची वेळ नाही आता, आता आशीर्वाद हवाय तुला, फक्त मुला मुलींना द्यायचा आहे, व्याह्यांनी तुझा मानपान तर केला आहे, सर्व सोडून दे. तर आता इकडे दौलत मामा लगेच बोलतात की ह्या साखरपुड्यासाठी माझी पूर्ण परमिशन आहे, असं म्हणताच इकडे सर्वजण टाळ्या वाजवू लागतात आणि सर्वजण खूप मोठमोठ्याने हसतात. त्यानंतर आता इकडे दौलत काका या आपल्या पार्थला जवळ बोलावून घेतात आणि बोलतात की हे बघा जावई बापू, तुम्हाला लाडाची भाजी देतोय बरं का मी, तिला काही दुखू नका, प्रेमाने वागा. त्यानंतर दौलत मामा आता शारदाला बोलतात की मला माहीत होतं मी नंदिनीसाठी येणारच होतो, नंदिनी माझी खूप गोड भाची आहे, मन जोडणारी, कुटुंब जोडणारी म्हणजे नंदिनी आहे, तिच्यासाठी येणारच होतो मी, बाकी काही नाही, असं पण इकडे हे दौलत काका शारदाला सांगतात. नंतर गुरुजी आता नंदिनीच्या हातामध्ये छान अशी सुंदर साडी देतात आणि इकडे पार्थची आई ती साडी नंदिनीच्या हातात देते आणि तिला नेसून येण्यासाठी सांगते. तर नंदिनी आता ती साडी नेसण्यासाठी जाते. तेवढ्यात आता इकडे नंदिनीसुद्धा सुंदर साडी घालून येते आणि सर्वजण आता छान छान फोटो काढत असतात. इकडे आता वसुताई रम्याला जेवण भरवत असते. तेवढ्यात आता वसुताईच्या मोबाईलवरती इकडे साखरपुड्याचे फोटो येतात. आता ते फोटो सर्व काही ही वसुताई बघू लागते. वसुताईचा मोबाईल तिथे टेबलवरच असतो, रम्या जवळच बसलेली असते. आता इकडे अंजू मावशीचे SMS कशासाठी आले हे सर्व रम्या बघू लागते. तर यामध्ये सर्व पार्थ आणि नंदिनीच्या साखरपुड्याचे फोटो असतात आणि हे फोटो सर्व रम्या ही झूम करून बघत असते आणि हे फोटो बघून रम्या खूप टेन्शनमध्ये येते. रम्या बोलते की काय पार्थचा साखरपुडा सुरू आहे असे म्हणत पुन्हा ते फोटो रम्या बघू लागते आणि रडू लागते. रम्या लगेच बोलते की नाही नाही, हा साखरपुडा होऊच शकत नाही, पार्थ फक्त माझाच मुलगा आहे असं म्हणत रम्या तो फोन लगेच जोरात फेकून देते आणि इकडे आईला खूप जोरजोरात आवाज देऊ लागते. तेवढ्यात आता वसुताई तिथे येतात. वसुताई बोलतात की काय झालं तुला, कशाला एवढी तोडफोड करते. आता रम्या इकडे मोबाईलमधील असणारे ते पार्थ आणि नंदिनीचे साखरपुड्याचे सर्व फोटो बघू लागते, ते दाखवू लागते.
रम्या ही आपल्या आईला बोलते की आई अगं तू माझ्यावर का विश्वास ठेवला नाही? मला माहीत आहे यामुळेच तू इकडे घेऊन आली आहे. तुला माहीत होतं त्यांचा दोघांचा साखरपुडा होणार आहे असे पण इकडे रम्या आपल्या आईला बोलते आणि लगेच इकडे मोबाईल घेऊन दुसरीकडे येते. त्यानंतर रम्या आता इकडे आतमध्ये येते. इकडे ही वसुताई खूप दरवाजा उघडण्यासाठी आवाज करून बोलत असते, परंतु रम्या काही ऐकायला तयार नसते. रम्याने दरवाजा लॉक करून घेतलेला असतो. रम्याच्या हातात खूप मोठा एक कॅन असतो. इकडे मुला मुलींना एकमेकांना अंगठी घालण्यासाठी सांगतात, तर सर्वजण समोरच उभे असतात. मध्ये आता काव्य आणि जीवा दोघेही या पार्थ आणि नंदिनीची खूप मजा करत असतात. सर्वजण खूप हसत असतात. तर युग लगेच बोलतो की मी पण युग आहे बरं का, ओळख असू दे, नाहीतर वहिनी आल्यावर सर्वांना विसरून जाशील असं पण युग आपल्या भावाला बोलतो. तर आरुषी लगेच युगकडे बघते. तर आता पार्थ लगेच बोलतो की विसरणार तर आहेच, परंतु तुम्हाला नाही विसरणार मी, असं पण इकडे हा युगला पार्थ बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे नवरी नवरदेवाला अंगठी जेव्हा घालण्यासाठी सांगतात त्याच वेळेस इकडे आता एका हातामध्ये पार्थच्या अंगठी असते आणि तेवढ्यात आता रम्याचा फोन या पार्थच्या मोबाईलवरती येतो. आता इकडे या आपल्या नंदिनीच्या हातात सुद्धा अंगठी असते. तेवढ्यात आता सर्वजण पार्थकडे बघतात तर रम्याचा फोन आलेला असतो. तर तो फोन कट करतो आणि खिशात मोबाईल घालतो. तर आता नंदिनी बोलते की अहो काही महत्त्वाचा फोन असेल तर घ्या ना. तर पार्थ बोलतो की नाही, आत्ता खूप महत्त्वाचं काम म्हणजे ही अंगठी घालणं आहे असं पण आता पार्थ आपल्या नंदिनीला बोलतो. रम्या पुन्हा ह्या विक्रमच्या मोबाईलवरती कॉल करते तर विक्रम थोडासा साईडला बोलण्यासाठी जातो. तर आता इकडे पार्थ बोलतो की येईलच थोड्याच वेळात थांबा. तर इकडे नंदिनी हो बोलते. त्यावेळेस आता इकडे ही रम्या पुन्हा या विक्रमला बोलते की अहो तुम्हाला मामा माझ्या भावनाची आणि माझ्या आयुष्याची काहीच किंमत नाही ना. मी तुम्हाला एवढ्या वेळा सांगितलं होतं मला पार्थशी लग्न करायचं, तरी तुम्ही साखरपुडा करायला निघालात असं पण इकडे आता ही रम्या या मामांना बोलते आणि बोलते की तुम्ही जर आत्ताच्या आता पार्थकडे फोन नाही दिला तर मी हे पेट्रोल सर्व अंगावर ओतून घेईल, बघा मग काय करायचं असं ही रम्या आता मामांना खूप धमकावते. तेवढ्यात विक्रम ह्या पार्थजवळ येतात आणि पार्थला बोलतात की थोडंसं सिच्युएशन क्रिटिकल आहे, चल 2 मिनिट बाजूला असं म्हणत तिथून पार्थला घेऊन जातात. तर पार्थ व हे विक्रम दोघेही साईडला बोलण्यासाठी जातात. सर्वजण टेन्शनमध्ये येतात. पार्थ आता इकडे रूममध्ये येतो. तर आता इकडे रम्या ही पार्थची बोलू लागते. रम्या बोलते की अरे किती जीव लावलं होता तुला, तरी पण तू माझं प्रेम लाथाडलं का, तू माझ्यावर प्रेम केलं नाही आणि आता तर काय साखरपुडाच करायला निघाला. आता तुला त्या नंदिनीशीच साखरपुडा करायचं ना, लग्न करायचं आहे ना, मग कर तू तिच्याशीच लग्न. तुला जर माझी काळजी वाटत असेल ना तर तू आत्ताच्या आता इथे फार्म हाऊसवर ये, नाहीतर बघ हा पेट्रोलचा ड्रम माझ्या हातामध्ये आहे असे पण आता ही रम्या व्हिडिओ कॉलवर सर्व काही त्या पार्थला दाखवते. त्यानंतर आता इकडे पार्थ हे आपल्या बाबांना बोलतो की बाबा रिस्क नको, मी तिकडे फार्म हाऊसवर जाऊन येतो, तुम्ही इथलं सांभाळा. आता इकडे पार्थ पटकन घाईघाई फार्म हाऊसवर जाण्यासाठी निघतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मामा सर्वांसमोर बोलतात की अहो आमच्या मुलीला विश्वासात घेऊन त्यांनी सांगायला पाहिजे होतं की मी जाऊन येतो 5-10 मिनिटामध्ये. हा माणूस जर इथेच विचारायला तयार नाही तर पुढे आयुष्यभर काय विचारणार आहे असं पण जेव्हा ही मामा या सर्वांसमोर बोलत असतात. त्यावेळेस आता इकडे ही आपली नंदिनी असते, ती नंदिनी मामांना बोलते की अहो असं काय करताय तुम्ही, असं काही करू नका. कारण मला एक सांगा, जो माणूस मला विश्वासामध्ये घेऊनच इथून जातोय तर त्या माणसावर विश्वास ठेवायलाच पाहिजे ना. माझा त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे, तो माणूस कुठेही जाणार नाही, तो पुन्हा लवकरच येईल, असं पण इकडे ही नंदिनी आपल्या मामांना बोलते.